नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड आणि धमाकेदार असणार आहेत. शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रेक्षकांनो, आपण बघितलं की ईश्वरीला देवी आईचा आशीर्वाद मिळालेला असतो आणि तेच ती आजीला सांगतही असते. तेवढ्यात वल्लरी म्हणते की लक्ष्मी कुठल्याही रूपात येऊ शकते. लोखंडी वहिनी आल्या होत्या काल आणि त्यांनी आपल्या लावण्याला वाण दिलंय. आणि प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो की तिला जरी वाण दिलं असेल ना तरी ती आपल्या घरची सून नाहीये मामी. हे ऐकून लावण्या आणि मामी थोड्या चमकतातच प्रेक्षकांनो. आणि प्रेक्षकांनो, आजी म्हणतात की हो, आशीर्वाद तर ईश्वरीलाच मिळालाय. आणि प्रेक्षकांनो, आजी त्या पायांच्या लक्ष्मीच्या पायांकडे बघत असते आणि म्हणते की खूप वर्षांपूर्वी अशीच लक्ष्मीची पावलं माझ्या सात्विकालाही मिळाली होती. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरीला हे ऐकून आनंदच होतो. आणि प्रेक्षकांनो, ही वल्लरी मनोमन विचार करते की ती सात्विका उलटून इतकी वर्ष झाली पण तरीही अजून तिच्याच नावाचा जप सुरू आहे. आणि प्रेक्षकांनो, आजी म्हणतात की ईश्वरीला देवीने तुला आशीर्वाद दिला आहे याचा तर आनंद आहेच. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरीलाही आनंद होतो आणि आजी तिला काहीतरी गिफ्ट देतात आणि म्हणतात की हे तुला. आणि या दोघींना प्रेक्षकांनो आश्चर्याचा धक्काच बसतो की आजी ईश्वरीला छान गिफ्ट देत आहेत म्हणून. प्रेक्षकांनो, ईश्वरी पण ते प्रेमानं स्वीकारते. आजी म्हणतात की देवीच्या पायाखालचं कुंकू आहे, यावर तुझाच अधिकार आहे. तरीही आजी तिला म्हणतात की पण एक लक्षात ठेव, हे फक्त कौतुक आहे, नाचून म्हणून तुझा स्वीकार नाही केला मी. आणि हे ऐकून मात्र ईश्वरीचा चेहरा परत नाराज होतो. आणि इकडे लावण्याला आणि वल्लरीला हे ऐकून जरा बरं वाटतं. आणि प्रेक्षकांनो, तेवढ्यात अर्णवला कोणाचा तरी फोन येतो आणि तो तिथनं त्यांच्याशी बोलण्यासाठी बाहेर जातो. आणि प्रेक्षकांनो, अर्णव गेल्यानंतर ईश्वरी म्हणते की आजी, मला कुठल्याही प्रकारचा हक्क मिळवायचा नाहीये. या घराला, या कुटुंबाला मी आपलं मानलंय, म्हणून या घरची प्रत्येक परंपरा मनापासून पाळण्याची कोशिश करतीये एवढंच. आणि ईश्वरी म्हणते की तुम्ही नाचून म्हणून नाही पण एक माणूस म्हणून माझं कौतुक केलं, आता सध्या तरी हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि प्रेक्षकांना वल्लरी लगेच उत्तरते आणि म्हणते सध्या तरी म्हणजेच भविष्यात तुला आम्ही सून म्हणून स्वीकारूया ह्या भ्रमातून जरा बाहेर पड. तुझ्यामुळे अर्णव आणि या घरावर संकटाचं सावट आहे. असं असताना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, आजीही म्हणतात ते काहीही असलं तरी हिने लग्न माझ्या मर्जीविरुद्धच केलेलं आहे आणि ते मी कधीच विसरणार नाही. आणि प्रेक्षकांना असं बोलून आजी तिथनं निघून जातात. आणि ईश्वरीला सुद्धा आजीच्या बोलण्याचं वाईट नाही वाटत, पण थोडंसं त्यांच्याबद्दलच वाईट वाटतं आणि ती तिथनं निघून जाते. आणि प्रेक्षकांना इकडे ही ईश्वरी रूममध्ये आली आलेली असते आणि तिचा जो गणूबाप्पा आहेत ना त्याच्याजवळ येऊन बसते. आणि प्रेक्षकांना तिला त्या आजीचं बोलणंही आठवतं. त्या म्हणतात की जे काहीही असलं तरी हिने लग्न मात्र माझ्या इच्छेविरुद्धच केलेलं आहे आणि ते मी कधीच विसरणार नाही. आणि आजीने दिलेलं कुंकू ही गणूबाप्पाजवळ ठेवते. आणि प्रेक्षकांनो ही ही निराश असलेली असते आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि अर्णव तिला रडताना बघून घेतो. आणि प्रेक्षकांनो अर्णव तिच्याजवळ जातो आणि म्हणतो की मिस इंदोर. आणि अर्णवचा आवाज ऐकून ईश्वरी आपल्या डोळ्यातले अश्रू पुसते. अर्णव म्हणतो की हे बघ, आजीला तुला ॲक्सेप्ट करायला वेळ लागेल, पण त्याआधी तू ही गोष्ट ॲक्सेप्ट केली पाहिजे. ईश्वरी प्रेक्षकांनो इतकी समजदार असते ना, ती म्हणते अर्णवला का त्यांची काहीच चूक नाहीये हो. ईश्वर ईश्वरी म्हणते की त्यांना या वयात आपल्यामुळे एवढं सगळं सहन करायला लागतंय, कशा मानतील त्या मला नातसून? नाहीच मानणार. माझ्यामुळे त्यांना एवढी तकलीफ होतीये हे हे बघवत नाहीये मला. प्रेक्षकांनो ईश्वरी म्हणते की आपल्यामुळे कुला कुणाला आनंद नाही झाला तरीही चालेल, म्हणून कोणाला दुखवता कामा नये. आणि प्रेक्षकांनो अर्णव इंदोर ईश्वरीला समजवतो आणि म्हणतो हे बघ मिस इंदोर, आजीच्या डोक्यातून ते पत्रिकेचं निघत नाही ना, तू तो तुझा प्रॉब्लेम नाहीये. आणि अर्णव म्हणतो की फ्रँकली ह्या पत्रिका ग्रहतारे यातल्या या गोष्टीपेक्षा माणसाचं मन जास्त महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, त्यात तुझी काही चूक नाहीये, तू का वाईट वाटून घेतीयेस. आणि प्रेक्षकांनो ईश्वरी मात्र त्याच्या बोलण्याला काहीच म्हणत नाही आणि तिथून ती उठून जाते आणि तिथे ब्लँकेट पडलेलं असतं त्याची मात्र घडी घालत असते. खूप संतापलेलीच असते हा प्रेक्षकांनो ती, बहुतेक तिचा संताप स्वतःवरच असणार आहे. आणि प्रेक्षकांनो लगेच अर्णव तिथे येतो आणि ते ब्लँकेट ओढतो. ईश्वरी म्हणते की सर, आणि अर्णव ते ब्लँकेट सोबत ईश्वरीला पण ओढून घेतो आणि ईश्वरी म्हणते की सर हे काय आहे तुमचं मध्येच. आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर तुला चिअरअप करण्याचा प्रयत्न करतोय. अर्णव म्हणतो की हा तुझा रडका चेहरा आहे ना, मला अजिबात आवडत नाही, तुझ्या चेहऱ्यावर स्माईल यावं एवढंच वाटतं मला. ईश्वरी म्हणते सर तुम्हाला ना सगळी मजाकच वाटते आणि प्रत्येक वेळी माझा मूड नसल्यानंतर तो ठीक आलाय ठीक करायला आलंच पाहिजे असं काही नाही. ह्या ह्या तुमच्या वागण्यामुळे खूप प्रॉब्लेम्स आणखी वाढतात, ते कमी होणार नाहीयेत. तुम्हाला ना सर काही काही कळतच नाही. आणि प्रेक्षकांनो ही बडबडाच्या भरात बोलून जाते हा अर्णवला की तुम्हाला काही कळतच नाही. आणि अर्णव मात्र तिच्याकडे बघतो आणि तो असं दाखवतो की मला तिच्या तुझ्या बोलण्याचा राग आलेला आहे. आणि तो कसं बसं ते ब्लँकेटची घडी घालतो आणि तेवढ्यात ईश्वरी त्याला म्हणते की सॉरी. आणि ईश्वरी म्हणते की जरा जरा जास्तच बोलून गेली मी आज. अर्णव लगेच म्हणतो की आज. आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर तू नेहमीच जास्त बोलून जाते. अर्णव म्हणतो की डिफॉल्ट सेटिंग आहे तुझं. आणि प्रेक्षकांनो त्याला काही ती ब्लँकेटची घडी आलेली नसते, तो तसंच गोळा करतो आणि बेडवर ठेवून देतो. तेवढ्यात ईश्वरी म्हणते की सर आता एवढं बोललीये तर आणखीन एक बोलू का? अर्णव म्हणतो की बोल. आणि दोन्ही बोटं कानात घालतो आणि ईश्वरी ते कानातले त्याचे दोन्ही बोटं काढते आणि म्हणते की सर. आणि ईश्वरी म्हणते की सर तुम्ही ब्लँकेटची घडी ना खूप वाईट घालता हा. आणि अर्णव तिला म्हणतो की माहितीये मला. आणि यावर दोघेही छान हसत असतात. प्रेक्षकांनो ईश्वरी सुद्धा थोडी फ्रेश झालेली असती आणि दोघेही बेडवर बसून हसत असतात. आणि अर्णव म्हणतो की चला मिस इंदोर हसली, बरं वाटलं. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात ईश्वरी म्हणते की सर एक भीती आहेत मनात, सगळं छान सुरू असताना असं वाटत राहतं की काहीतरी वाईट आपली वाट बघतंय. आणि प्रेक्षकांनो हे अर्णवला ऐकूनही थोडंसं वाईटच वाटतं. तो आपल्याला लपून बघतोय, भास असतो तो, पण भीती वाटतेच. आणि प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो की मिस इंदोर मी तुझ्यासोबत असताना भीती हा शब्द विसरून जायचा, तो तुला काहीच करू शकणार नाहीये. आणि प्रेक्षकांना या दोघांचं बोलणं चालू असतं आणि इकडे सूर्योदय होताना दिसतो. आणि त्यानंतर इकडे मात्र राकेशचा सीन दाखवलेला आहे. तर राजेशला झोपेतून जाग येते आणि प्रेक्षकांना तो इकडे तिकडे बघतो आणि फोन मध्ये बघतो तर काय सकाळ झालेली असते. आणि हा राजेश म्हणतो की काल कोजागिरीच्या चांदण्यात छान माझ्या मिठीत असती माझी इंदोरी जिलेबी, पण मला झोप कशी काय आली अचानक? आणि हा राजेश म्हणतो की नक्कीच त्या अर्णवने काहीतरी गडबड केलेली दिसते. आणि प्रेक्षकांना तो डोळे मिटतो आणि त्याला ते आठवतं कोजागिरीच्या रात्रीचं. ईश्वरी त्याला दूध देत असते आणि हा तिला thank you असं म्हणतो. आणि हा राजेश म्हणतो की हरकत नाही, एक संधी गेली असली तरी अशा अनेक संधी येतील आणि नाही आल्या तरीही त्या आम्ही क्रिएट करीन. आता प्रेक्षकांनो हा का काय करतो माहीत नाही. आणि राजेश म्हणतो की जी वस्तू माझी आहे ती त्या अर्णवच्या आजूबाजूला फिरत असलेली जास्ती दिवस सहनच करू शकत नाही मी. प्रेक्षकांनो तो संतापात ती मूठ दाबतो आणि त्याला जखम होते तिथे आणि त्यातनं रक्तही येतं. आणि तो ते बघतो आणि म्हणतो की ईश्वरी ईश्वरी तुझ्यासाठी रक्त सांडायलाही तयार आहेत ग मी. आणि हा राजेश म्हणतो की आता बघच तू अर्णव, तू नसताना कसा सिक्सर मारतो मी. आणि ते रक्त चोखून घेतो तो.
आणि स प्रेक्षकांनो सगळे ब्रेकफास्ट करण्यासाठी डायनिंग टेबलवर बसलेले असतात आणि अंजली म्हणते की काल रात्री एवढं जागरण करून सुद्धा सगळ्यांना छान नाश्ता बनवलाय, कमाल आहे बाबा, मानलं तुला. आणि प्रेक्षकांनो मामाही तेच म्हणतात. आणि इकडे वल्लरीला मात्र संताप होतो आणि ईश्वरी म्हणते की अहो ताई एवढं काही नाहीये. आणि प्रेक्षकांनो ईश्वरीच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो आणि अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे बघत असतात. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात तिथे हा जावई म्हणजे राजेश येतो आणि म्हणतो की गुड मॉर्निंग एव्हरीवन. आणि हा राजेश त्या चेअरवर बसतो आणि म्हणतो की काय म्हणतायत नवीन कपल. अर्णव मात्र त्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, तो त्याची त्याची कॉफी एन्जॉय करत असतो. आणि हा राजेश म्हणतो की मिस करत असाल ना मला. ईश्वरी त्याच्याकडे संतापाने बघते आणि अर्णव त्याच्याकडे रागाने बघतो. आणि हा राजेश म्हणतो की नाही ब्रेकफास्ट टेबलवर. आणि प्रेक्षकांनो अर्णव त्याला उत्तर छान देतो आणि म्हणतो की not really. आणि सगळ्यांना हे ऐकून थोडंसं वियर्ड वाटतं. आणि तेवढ्यात अंजली म्हणते की म्हणजेच. आणि हा राजेश अर्णवला म्हणतो की दे उत्तर आता. आणि अर्णव म्हणतो का अगं ताई जिजूंसोबत ब्रेकफास्ट करण्याची सवय नाहीये ना, ते बिझी असतात त्यांच्या सोशल वर्कमध्ये. आणि हे तेवढ्यात सगळ्यांना हे ऐकून जरा बरं वाटतं. आणि अर्णव त्यांना मात्र टोमणे मारूनच घेतो आणि म्हणतो की चार चार महिने गायबच असतात. आणि इकडे हा राजेश हसून म्हणतो की अरे. आणि इकडे अंजली म्हणती काय हो इतका वेळ का लागणार तुम्हाला. आणि हा राजेश म्हणतो काय सांगू अंजली, काल रात्री इतकं छान दूध बनवलं होतं ईश्वरीजींनी, गाढ झोपलो. आणि प्रेक्षकांनो हा राजेश ईश्वरीचं नाव घेतो तर इकडे मामाला, अर्णवला आणि ईश्वरीला तर हे आवडतच नाही. आणि प्रेक्षकांनो हा राजेश म्हणतो की हे आज सकाळी इतकं गोड स्वप्न पडलं ईश्वरीजी. आणि हा राजेश म्हणतो की उठावसच वाटत नव्हतं. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात अंजली म्हणती की बरं नाश्ता करून घ्या, ईश्वरींनी छान इंदोरी पोहे बनवलेले आहेत सर्वांसाठी. आणि हा राजेश म्हणतो की अरे वा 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 क्या बात है. आणि प्रेक्षकांनो हा राजेश चोरून चोरून मात्र ईश्वरीलाच बघत असतो. आणि हा राजेश म्हणतो की हे पण अंजली खरं सांगू का, मला तर बाबा ना इंदोरी जिलेबीच हवी आहे. आणि प्रेक्षकांनो हे ऐकल्यावर अंजलीला हसायलाच येतं. आणि प्रेक्षकांनो हा राजेश म्हणतो की ए अर्णव सांग ना तुझ्या बायकोला पुन्हा एकदा इंदोरी जिलेबी बनवायला. आणि तेवढ्यात अर्णव म्हणतो की जीजू जास्त गोड तब्येतीसाठी चांगलं नसतं. आणि हा अर्णव म्हणतो की तुमची तब्येत बघता you have to stay away. आणि हा राजेश म्हणतो बापरे हो का, बरं बरं. आणि प्रेक्षकांनो एवढं झाल्यानंतर ईश्वरी ना तिच्यासाठी ब्रेड घेत असते आणि हा राजेश चान्सवर चान्स मारत असतो आणि तो लगेच तिचा हात पकडून घेतो. आणि अर्णवचं मात्र या सगळीकडे लक्ष असतं. आणि हा राजेश म्हणतो की घ्या ना तुम्ही घ्या. ईश्वरी ना थोडी घाबरलेलीच असते प्रेक्षकांनो आणि ती म्हणते की नाही. हा राजेश म्हणतो अहो घ्या ना मी घेतो दुसरा. ईश्वरी म्हणते नको. आणि अर्णव ईश्वरीला खुणवतो की तू खाऊन घे. आणि प्रेक्षकांनो ह्या दोघांचं लक्ष नसतं, पण हा राजेश बघा ना चान्सवर चान्स मारण्याचा प्रयत्न करत असतो. आता तर काय त्याने हद्दच केली, तो त्याचा फोन खाली पाडतो आणि कोणाचंच लक्ष नसतं आणि हा म्हणतो की अरे मोबाईल पडला. आणि हा मोबाईल बघण्याच्या म्हणजे शोधण्याच्या इराद्याने तिच्या पायांना हात लावत असतो. आणि ईश्वरी पोहे खात असते, तिला एकदम धक्काच बसतो की हे काय होतंय ते, आणि थोडी बिचकते सुद्धा हं. आणि अर्णव तिच्याकडे बघतो आणि ईश्वरी अर्णवकडे बघते आणि त्याला सांगण्याचा प्रयत्नही करते आणि ती सांगते की टेबल खाली तो राजेश आहेत. आणि अर्णव ईश्वरीने सांगितल्याप्रमाणे खाली वागतो, तर हा राजेश फोन घेऊन वरती उठून त्या चेअरवर बसून घेतो. आणि हा राजेश म्हणतो की सापडला, नशीब डॅमेज झाला नाही असं म्हणतो तो. प्रेक्षकांनो तो म्हणतो की कॅमेरा, आणि कॅमेरा अर्णवकडून ईश्वरीकडे नेतो आणि बघा त्याने तर पूर्णपणे हद्द पार केलेली असती आणि ईश्वरीचा फोटो काढून घेतो तो. आणि हे अर्णवच्या आणि ईश्वरीच्या दोघांच्याही लक्षात येतं हा प्रेक्षकांनो. आणि हा राजेश म्हणतो की आ ह ह ह कॅमेरा चालतोय. आणि इकडे ईश्वरीला ठसका लागण्याचाही नाटक करते. आणि अंजली म्हणते की पाणी घे पाणी घे. आणि प्रेक्षकांनो बिचारे मामा ईश्वरीला पाणी देतात हं. ईश्वरी ते पाणी पिते. आणि प्रेक्षकांनो इकडे हा राजेश पोहे खातो आणि म्हणतो की वा वा ईश्वरीजी हे पोहे बढिया आहे एकदम. आणि प्रेक्षकांनो मला तरी एक नोटीस झालं की इथे कोणीच काही बोलत नाही, फक्त राजेशच बडबड चालू असते. आवडली मला चव. आणि प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो की जास्त खाऊ नका, पोट बिघडेल. आणि प्रेक्षकांनो हा राजेश म्हणतो अरे, आणि तेवढ्यात आजींचा आवाज येतो बरं का आता प्रेक्षकांनो, आणि म्हणते की बघा जावई बापू, चिंटूला किती काळजी आहे तुमची. आणि इकडे हा जावई म्हणतो की तर तर. आणि प्रेक्षकांनो इथे या वल्लरीला कोणाचा तरी फोन येतो आणि ती तो फोन उचलते आणि म्हणते की हॅलो, काय, कधी, कुठे? आणि सगळ्यांना असं वाटतं की काय झालं आहे, म्हणून सगळे ब्रेकफास्ट सोडून ईश्वर वल्लरीच्या बोलण्याकडे लक्ष देतात. आणि वल्लरी म्हणते की बरं बरं मी निघते, लगेच निघते हो. आणि प्रेक्षकांना आजी घाबरतात आणि म्हणतात काय ग, काय झालं वल्लरी? आणि वल्लरी म्हणती अहो आई, माझी पुण्याची मावशी आहेत ना, जी ती एकटी असते, तिची तब्येत खालावली, मला निघायला पाहिजे, आपल्याला सगळ्यांनाच निघायला लागणार आहे.
प्रेक्षकांनो, वल्लरी म्हणते आकाश अहो
प मामाही हो म्हणतात. आणि आकाश म्हणतो की मॉम आपलं शिपमेंट ऑकवर्ड येणार आहे. आणि अर्णव म्हणतो की आकाश ते मी बघतो, तू जा मामी बरोबर. आणि मामा म्हणतात चला पटकन आवरूया आणि निघूया. वल्लरी म्हणते चला चला. आणि प्रेक्षकांनो ही तब्येत बरी नसल्यामुळे ह्यांची थोडी धावपळ असते चालू. हा, त्यांनी अर्धवट ब्रेकफास्ट केलेला असतो आणि ते तिघेही जातात आवरण्यासाठी. आणि हा राजेश खाता खाता विचार करतो की हे तिघे पुण्याला गेल्यावर अर्ध घर रिकामं होणार, क्या बात आहे, हीच ती वेळ आहे, मोका देख के चौका मारायची. आणि प्रेक्षकांनो तो म्हणतो आता बघा, ए अंजली अगं एक सांगायचं राहूनच गेलं, मगाशी म्हटलं ना मी सकाळी एक गोड स्वप्न पडलं मला, त्या स्वप्नात आमची कुलदेवी आली होती अगं. आणि हे ऐकून मात्र ईश्वरीला आणि अर्णवला धक्का म्हणजे एकदम बिथरल्यासारखं होतं. आणि आजी म्हणतात कुलदैवता, आणि हा जावई म्हणतो हो ना आजी. आणि हा राजेश म्हणतो बघा ना आजी काय योगायोग आहे. आणि इकडे प्रेक्षकांना ही ईश्वरी खूपच घाबरलेली असते. आणि हा राजेश म्हणतो कालच कोजागिरी झाली आणि आज माझ्या स्वप्नात कुलदेवी यावी. आणि हा राजेश म्हणतो की म्हटलं हा तर एक संकेतच आहे. आणि म्हणून हा राजेश म्हणतो की म्हणूनच ठरवलं अंजलीला घेऊन जायचं देवीच्या दर्शनाला. हा आणि हा राजेश म्हणतो की त्या निमित्ताने बाळालाही आशीर्वाद मिळेल. आजी म्हणतात खरंच चांगली कल्पना आहे, घेऊन जा तिला. आणि प्रेक्षकांनो याला बहुतेक घर रिकामं पाहिजेत, म्हणून हा म्हणतो की आजी मला काय वाटतं तुम्ही पण चला ना आमच्यासोबत. आजी म्हणतात मी? हा राजेश म्हणतो की तसंही तुम्ही आला नाहीयेत आमच्या कुलदैवताला, त्यानिमित्ताने दर्शनही होईल आणि तो परिसर खूपच आवडेल तुम्हाला. आणि प्रेक्षकांनो हे ऐकल्यानंतर अर्णव आणि ईश्वरी मात्र एकमेकांकडे बघतात आणि काय विचार करता देवच जाणे. आणि हा राजेश म्हणतो मी काय म्हणतो आपण ना आज निघूयात, आज रात्री तिथेच मुक्काम करू छान आणि उद्या येऊ परत, काय वाटतं? अंजली अंजली म्हणते की हो हो चालेल. आणि आजींचाही होकार असतो आणि आजी म्हणतात बरं चालेल जाऊयात आपण तिथे. आणि प्रेक्षकांनो अर्णव आजीला सांगतो की आजी ताईची काळजी घे. आणि अर्णव म्हणतो की तिला एकटं सोडू नकोस. आणि प्रेक्षकांनो आजी म्हणते की अर्थात काळजी घेणारच. आणि प्रेक्षकांनो हा राजेश म्हणतो की अरे अर्णव मी सुद्धा आहे की तिची काळजी घ्यायला, तू नको काळजी करूस. आणि प्रेक्षकांनो हा राजेश म्हणतो की मी काय म्हणतो अंजली आपण तासाभरात आवरून लगेच निघूयात. आजीही म्हणतात की चालेल. आणि प्रेक्षकांनो हा राजेश बघा आता काय म्हणतो, अगं एक गोष्ट आली आहे का तुझ्या लक्षात अंजली, आज आपण सगळेच बाहेर जाणार म्हटल्यावर नवीन जोडप्याला एकांत मिळणार. आणि प्रेक्षकांना हा चिडवतो का काय करतो हेच कळत नाही. आणि अंजली म्हणते की अहो त्यांना ऑकवर्ड करू नका उगाच. हा राजेश म्हणतो की ऑकवर्ड काय त्यात. आणि हा राजेश अर्णवला म्हणतो ए अर्णव ऑकवर्ड झालास तू. आणि प्रेक्षकांनो यांना तर खूप संताप होतो त्याच्यावर, ऑकवर्ड वगैरे काही नाही. पण ईश राजेश म्हणतो की ईश्वरी जी सॉरी ह गंमत केली. आणि प्रेक्षकांनो हे परत त्यांचं त्यांचा ब्रेकफास्ट करायला लागून जातात. आणि इकडे हा अर्णव ईश्वरीला सांगतो की तू नाश्ता करून घे. आणि प्रेक्षकांनो इकडे अंजलीची त्यांची देवदर्शनाला निघायची वेळ येते. अंजली म्हणते की आज सकाळी जर कोणी मला सांगितलं असतं ना तुम्ही तुमच्या कुलदैवताच्या दर्शनाला जाणार आहात, माझा अजिबात विश्वास नसता बसला. आणि प्रेक्षकांनो ईश्वरी अंजली मला म्हणते की मला ना माझी आई म्हणते तेच आठवतंय, देवदर्शनाचा योग आला की तो बोलवूनच घेतो आपल्याला. आणि अंजली म्हणते की अगदी खरं आहे. आणि ईश्वरी म्हणते की ताई आजी सांभाळून जा हं. आणि हा अर्णवही म्हणतो की आजी काळजी घे. आणि हा ताई पोटल्यावर पोचल्यावर पटकन मेसेज कर मला हा. आणि ताईही म्हणते की करते.
आणि प्रेक्षकांनो, या राजेशचा काय इरादा आहे माहीत नाही आपल्याला, कारण ह्या राजेश अर्णवला सारखं काही ना काही खुणवत असतो. आणि हा राजेश म्हणतो की तुम्ही दोघेही काळजी घ्या म्हटलं घराची. आणि अर्णव त्याला तर हसूनच उत्तर देतो आणि म्हणतो की ऑफकोर्स ती तर घेणारच आहे, गुड, चला निघूया. अंजली म्हणते चला. आणि प्रेक्षकांनो, हा अंजलीला आणि आजीला गाडीत बसवून देतो अर्णव आणि त्यांना बाय बाय करता आणि ते निघून जातात. आणि प्रेक्षकांनो, ते तो निघून गेल्यानंतर अर्णव लगेच त्या पाटीलला फोन करतो आणि म्हणतो की पाटील निघालेत, अलर्ट राहा आणि लक्ष ठेव. आणि तिकडनं पाटील म्हणतो हो सर, एक सेकंद सुद्धा नजरेआड होऊ देणार नाही. आणि हा अर्णव म्हणतो की गुड, काही ऑड वाटलं, काही वेगळं वाटलं तर पटकन इन्फॉर्म कर मला. आणि तिकडनं तो काय बोलतो हे नाही दाखवलं. आणि अर्णव इकडे म्हणतो या आणि फोन ठेवतो. आणि अर्णव म्हणतो या राजेशचं प्लॅन काही कळत नाही, मध्येच अचानक आजी आणि ताईला घेऊन गेलाय. आणि ईश्वरी म्हणते की मलाही हाच प्रश्न पडलाय सर, कारण मुद्दाम देवदर्शनाला जाणारा माणूस नाहीयेत हा. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी तर खूप घाबरून जाते आणि म्हणते त्याने काही केलं तर. आणि अर्णव म्हणतो की miss Indore, it's okay, relax, काही करणार नाहीये तो, मी पाटीलला सांगितलं आहेत ना लक्ष ठेवायला, हो हो रिलॅक्स. ईश्वरी ही थोडं रिलॅक्स होते. प्रेक्षकांनो, इथेच ईश्वरीला रिलॅक्स केल्यानंतर या मालिकेचा एपिसोड इथे संपतो. आजची मालिका तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. आणि प्रेक्षकांनो, प्रोमोमध्ये दाखवलं आलं आणि प्रेक्षकांनो, इथे गाडीमध्ये ह्या राजेशला तो पाटील दिसतो आणि म्हणतो अच्छा अच्छा, मेवणे साहेबांनी याला माझ्या मागे लावलंय. आणि हा राजेश म्हणतो की रहा आज तू आज माझ्या मागावर आणि कळवत राहा अंज अर्णवला, डेंजर होणार आहेत आज. आणि प्रेक्षकांनो, असं बोलल्यानंतर इकडे मस्त छान यांचा रोमॅन्टिक असा सीन दाखवलेला आहे. ईश्वरी पीठ भिजवत असते आणि हा अर्णव त्यात पाणी ओतत असतो. आणि ईश्वरी म्हणते की सर अहो काय करताय? अर्णव म्हणतो की तुला हेल्प. आणि अर्णव भस्कन पाणी ओतून देतो आणि ईश्वरी म्हणते की अहो सर हे काय केलंय, आणि तिच्या डोक्याला पीठ लागून जातं. आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर, मिस इंदोर. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते की सगळं तेवढ्यात अर्णव तिचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न करतो बोटाने आणि तिला म्हणतो की श्श्श, आणि तिच्या डोक्याला लागलेलं पीठ काढतो आणि म्हणतो की पीठ तुझ्या या ब्युटिफुल चेहऱ्यावर फक्त तुझी टिकलीच छान दिसते, बाकी काहीच नाही. आणि प्रेक्षकांनो, असं बोलल्यानंतर इथेच या मालिकेचा प्रोमोही क-, संपतो. तुम्हाला मालिका आणि मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच रोज नवीन नवीन एपिसोडचे रिव्ह्यू ऐक.